पुत्र यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता हा आपला आहे तो दुसरा प्लॉट आहे. आपण पहिल्या प्लॉटवरती एक व्हिडिओ बनवला आहे आणि त्याच्यावरती आपण खात कोणता सोडला आहे त्याचा व्हिडिओ बनवून मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आणि पाहिला नसेल तो व्हिडिओ तर नक्की माझ्या चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ नक्की पहा आणि त्याच्यामध्ये मी कोणतं खातं किती आणि किती वापरलं एकरमध्ये ते मी तुम्हाला दाखवलं आहे. संपूर्ण त्या व्हिडिओमध्ये मी पूर्णपणे व्यवस्थित माहिती दिलेली आहे. तर शेतकरी बंधूंनो, हे आपला आहे ते दुसरा प्लॉट आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि हो कसा प्लॉट वाटला हे मला पण नक्की कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर शेतकरी बंधूंनो, ह्याला आता साधारणतः दोन फेर खताचे दिलेले आहेत आणि आता तिसरा डोस मी सोडणार आहे. ते कोणता डोस सोडणार आहे दुसऱ्या प्लॉटला तर हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याआधी तुम्ही शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि खालती घंटीचं बटन दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायला विसरू नका. तर चला मी दाखवतो तुम्हाला औषधं कोणते सोडले आहेत. तर तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता इथं सगळं नियोजन आहे. तुम्ही पाहू शकताय ह्याच्यामध्ये बुरशीनाशक भिजू घातलेलं आहे, कारण की भिजवल्यानंतर लाईट आली नाही, त्यामुळे बुरशीनाशक हे सोडायचं राहिलं होतं, तसंच राहिलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकताय मी हे दोन डबे आणलेले आहेत. आपलं एकूण क्षेत्र हे दोन एकर आहे इथला प्लॉट हा, आणि हे एकर एक लिटर असं सोडणार आहे. तुम्ही पाहू शकताय वेरा गोल्ड तुम्ही पाहू शकता. ह्याच्यात घटक पण पाहू शकता तुम्ही कोणकोणते आहेत ते तुम्ही पाहू शकता घटक कोणकोणते आहेत ह्याच्यात. तर तर शेतकरी बंधूंनो, मी हे लिटर एका एकरला एक लिटर असं मी सोडणार आहे प्रणा प्रमाण. आणि हे तुम्ही पाहू शकता बुरशीनाशक, जेणेकरून आता सतत पाऊस असल्यामुळे आणि ढगाळ वातावरण असल्यामुळे बुरशी पडू शकते किंवा रा किंवा कापसं कुठं कुठं वाळतात आणि पाणी लागल्यानंतर पाण्यामुळं पण रा कापसाचे झाडं हे वाळत असतात. त्यामुळे मुद्दाम प्रत्येक डोसला म्हणजे दोन्ही त्या पण प्लॉटला वापरला आहे आणि ह्या पण प्लॉटला वापरत आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला किंवा माहिती कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. असंच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनल. धन्यवाद.